जाऊ द्या हो, चला जमल्या गाड्या, चला लवकरात लवकर घाई करावं. सुंदर असं आजचं मैदान आणि भरपूर असे नामांकित बैलगाडा मालक या मैदानामध्ये उपस्थित झालेले आहेत. रेकॉर्ड ब्रेक मैदान होईल. लवकरात लवकर गती घ्या. वातावरण देखील सुंदर आहे बघा. गाड्याला पायथ्यावर लक्ष द्या. बघा आमच्याकडे एकच नाव बिंदरले, जानमान प्रसन्न कुमार आयुष्यमान माली भोपर, फक्त बैलजुरी साईड डावी. दोन बादल्या आणि एकवीस हजार बरोबर रक्कम स्वतःची व्हायला पाहिजे. बिंजोड बिंदोरचे हनुमान प्रसन्न कुमार आयुष्यमान माली भोपर यांच्या मैदानात जोर पाहिजे. लवकरात लवकर जोर द्या. गाडी बघा समोर.